आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
दहा दिवसात पार्किंगचा व सिग्नलचा प्रश्न सोडवा, अन्यथा रास्ता रोको करणार, असे आवाहन तालुका अध्यक्ष साजिद यांनी दिले. नियोजनबद्ध शहराची शेखी मिरवणाऱ्या विटा शहरात पार्किंगचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच जटिल होत आहे. शहरातील अनेक भागांमध्ये नो पार्किंग जागेतच वाहनांची गर्दी पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे वाहतूक विभागाच्या वतीने शहरात सम विषम पार्किंगचे नियोजन केले नसल्याने वाहतूक दुतर्फा पार्किंग केले जात आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत आहे. झपाट्याने विकसित झालेल्या विटा शहरात पार्किंगच्या नियोजनाबाबत बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र आहे. या विटा शहरात वाहनांची संख्या वाढल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावर मिळेल तिथे गाड्या पार्क केल्या जात आहेत. यात विटा ते कराड मार्गावर दगडी पाण्याची टाकी ते सेंट्रल हायस्कूलपर्यंत हा प्रश्न अधिकच गंभीर झाला आहे. अशातच पालिकेने विकास आराखड्यात पार्किंगसाठी व विविध सामाजिक कारणासाठी राखीव ठेवलेल्या भूखंडाचा वापर होत नसल्यामुळे पालिका व वाहतूक पोलिसांना समन्वयाचा फटका पार्किंगला बसला आहे. त्यामुळे लवकरात लवकर पालिका प्रशासन व वाहतूक पोलीस प्रशासनाने वाहनधारकांना शहरात आठवड्यातील दिवस सम विषम तारखेला ठरवून द्यावेत व या रस्त्याला मोकळा श्वास द्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या वाहनधारकांच्या होणाऱ्या त्रासासाठी येत्या बारा आठ चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दगडी पाण्याची टाकी चौकात रास्ता रोको आंदोलन करणार, असे मनसेचे तालुका अध्यक्ष साजिद यांनी निवेदन प्रांत अधिकाऱ्यांना दिले. निवेदन देतेवेळी मनसेचे तालुका अध्यक्ष, तालुका सचिव मिलिंद पवार, शहर अध्यक्ष कृष्णा देशमुख, शहर उपाध्यक्ष अपुल बुधावले, प्रवीण कदम, गोरख बुधावले, सत्यजित माने उपस्थित होते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.